हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
स्वतः दाखल होऊन आत्मदहनाचा इशारा दिला.
भाऊ, नेमका काय प्रकार घडलेला आहे? अ, आमदार चंद्रकांत पाटील साहेब यांना या ठिकाणी यांना अटक करून आणलेली आहे.
आपण आपण गेल्या दिवसा पहिले पाहतो, मागील हप्त्यामध्ये मुक्ताईनगर येथे एक खूप मोठं आंदोलन झालं होतं, जलसमाधी असं आंदोलन. तिथं जो नवीन रस्त्याचं काम चालू आहे, एक ब्रिज तयार होतोय, त्यामध्ये जे लोकांची शेती गेली आहे, जे शेतकऱ्याची जी जागा गेलेली आहे, त्या जागेची एकदम कवडीमोल किंमत हे शासन त्यांना देत आहे. तर भाऊंनी त्यासाठी एक आठ दिवस पहिले खूप मोठं जलसमाधी आंदोलन केलं होतं. तेव्हा सांगितलं की हे काम इथं बंद होईल, जिथपर्यंत शेतकऱ्याला पैसे भेटत नाही तिथपर्यंत हे काम बंद होईल. पण आज अचानक सकाळी एकदम वापस कामगार लोक, ठेकेदार लोक आले, काम चालू केलं. म्हणून आज भाऊ तिथं स्वतः गेले असता काम बंद केलं. काम बंद करत असताना भाऊ ते स्वतः दाखल होऊन आत्मदहनाचा इशारा दिला, दाखल घेतलं. पण पोलिसांनी एक पोलिसांची एक दहश दहशही पाहायला अशी भेटली की स्वतः चंद्रकांत भाऊ पाटील आणि शेतकरी लोकांना यांना तिथून गा गाडीमध्ये टाकून आपण बघत असाल इथं भुसाला घेऊन आले आणि आज त्याच्यावर गुन्हे दाखल करत आहे. आज शेतकऱ्यांचा नेता म्हणून चंदूभाऊंची ओळख आहे. आज भाऊंनी कशाची पर्वा न करता शेतकऱ्यांना एक जमिनीचा चांगला भाव मिळावा यासाठी भाऊ धडपड करत आहे.
उसके सिवा नहीं मैं किसी को जानता हूँ. अरे मैं भोले का दीवाना भोले को मानता हूँ, मैं भोले का दीवाना भोले को मानता हूँ. मैं भोले का दीवाना भोले को मानता हूँ, मैं भोले का दीवाना भोले को मानता हूँ. उसके सिवा नहीं मैं किसी को जानता हूँ, उसके सिवा नहीं मैं किसी को जानता हूँ. मैं भोले का दीवाना भोले को मानता हूँ, मैं भोले का दीवाना भोले को मानता हूँ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.